न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येला 15 दिवस झालेत. या हाय प्रोफाईल केसचा तपास पुढे गुन्हे शाखेकडे न देता सदर बझार पोलिसांकडेच ठेवलाय. त्याला आता 15 दिवस उलटले तरी तपासामध्ये ठोस असं काहीच हाती लागलं नाही. प्रचंड हुशार आणि शांत संयमी व्यक्तिमत्व असणारे डॉक्टर शिरीष यांनी नेमकी आत्महत्या कोणत्या कारणांसाठी केली, त्यांच्या आत्महत्येस नेमकं कोण जबाबदार, यासह अनेक प्रश्न हे अनुत्तरित आहेत. त्यामुळे या प्रकाराचा तपास CIDकडे सोपवावा अशी मागणी सोलापूरकरांकडून होत आहे. काही प्रश्न अनुत्तरित. संशयित आरोपी मनीषा मुसळे मानेशिवाय आणखीन कोणी मास्टर माइंड या प्रकरणात आहे का? डॉक्टर शिरीष यांच्या तणावाला कौटुंबिक कलह हा कारणीभूत आहे असं मनीषाचं म्हणणं आहे. आणि खरोखरच डॉक्टरांच्या कुटुंबात कलह होता का? असल्यास त्याचं प्रेशर डॉक्टर शिरीष यांच्यावर होतं का? हॉस्पिटलमध्ये डॉक्टर शिरीष आणि सून डॉक्टर सोनाली यांच्या वर्चस्वाची लढाई सुरू होती. त्यांचा या आत्महत्येशी संबंध आहे का? आत्महत्याप्रसंगी डॉक्टर शिरीष यांच्या घरामध्ये कोण कोण उपस्थित होतं? काही प्रश्न अनुत्तरितच आहे. डॉक्टर शिरीष यांनी बाथरूममध्ये गोळी झाडून आत्महत्या केली, परंतु पिस्टल हे बेडरूममधील बेडवर कसं? डॉक्टर शिरीष यांना हॉस्पिटलमध्ये नेताना मनीषा यांनी केवळ व्यथा मांडली. या एका कारणावरून डॉक्टर आत्महत्या करू शकतात का? घटनास्थळी आढळलेली चिठ्ठीवर डॉक्टर शिरीष यांची सही नाहीच, हा दावा खरा की खोटा? डॉक्टर शिरीष तसेच मनीषा यांच्याशिवाय अगोदरच त्यांच्यावरती डॉक्टर शिरीष वळसंगकर कुणी प्रथमोपचार केले? आत्महत्या प्रकरण इतरांच्या मोबाईलचे CDR तपासण्यात आले आहेत का?